तर मंडळी आज आपण पाहणार आहोत आटपाडी खानापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये भावी आमदार म्हणून कोण निवडून येण्याची शक्यता आहे याच्यावर आपण डिटेल चर्चा करणार आहोत जय महाराष्ट्र मंडळी मी पी के भांडवलकर आपलं बोल या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो राजकीय घडामोडी आणि ताज्या बातम्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आट आट मतदार खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे मतदारसंघापैकी एक आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी खानापूर आठपाडी विधानसभा मतदारसंघ दोनशे शहाऐंशी या नंबरवरती येतो लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनानुसार खानापूर मतदारसंघातील सांगली जिल्ह्यातील खानापूर विटा आणि आठपाडी ही दोन तालुके आणि तासगाव तालुक्यातील विसापूर महसूल मंडळाचा समावेश होतो खानापूर हा विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघात मोडतो शिवसेनेचे विद्यमान आमदार होते दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे अनिलराव काळजेराव बाबर यांना एक लाख सोळा हजार नऊशे चौऱ्याहत्तर मते मिळाली होती ते सव्वीस हजार दोनशे एक्क्याण्णव मतांनी आघाडीवर होते सदाशिवराव हनुमंतराव पाटील उमेदवार आहेत मध्ये मिळाली होती खानापूर आटपाडीची ओळख म्हणजे भौगोलिक दृष्ट्या सातारा सोलापूर जिल्ह्यांना लागून आलेला आणि कायम दुष्काळी अशी ओळख असलेला खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ आहे खानापूर आटपाडी हा गेली अनेक वर्ष राजकारणाच्या पटावर तसा फारसा चर्चेत नव्हता परंतु गेल्या काही वर्षामध्ये खास करून दोन हजार चौदा विधानसभा लोकसभा निवडणूक लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये विशेष तत्वाने हा मतदारसंघ चर्चेत आला अनिल बाबर यांच्या रूपाने या मतदारसंघातून पहिल्यांदाच हिंदुत्ववादी विचारांच्या पक्षाचा उमेदवार या मतदारसंघातून निवडून आला होता गेली अनेक वर्ष हा मतदारसंघ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बाले होता स्वतः अनिल बाबर काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडूनही या मतदारसंघातून दोन ते तीन वेळा आमदार राहिलेले होते दरम्यान चा विधानसभा निवडणुकीत भाजपाचे गोपीचंद पडळकर यांनी बाबर यांना जोरदार टक्कर दिली होती दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना गटाचे अनिल बाबर यांच्या विरोधात काँग्रेसचे सदाशिवराव हनुमंतराव पाटील होते परंतु अनिल बाबर यांनी बाजी मारली परंतु कोरोना काळात अनिल बाबर यांचा मृत्यू झाला त्यामुळे ही जागा आता खाली आहे मात्र दोन हजार चोवीस मध्ये खानापूर आटपाडीमध्ये आता आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हेही आमदारकीसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे परंतु त्यांना विटा परिसरातून अपेक्षित प्रतिसाद मिळेलच असं नाही तर आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांच्या मतदारसंघात सर्वच पक्षांनी लक्ष केंद्रित केले आहे अनिल बाबर यांच्या निधनानंतर या मतदारसंघावर प्रभुत्व राखण्यासाठी बाबर गटाकडून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर ताकदीने मैदानात उतरले आहेत तर राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जिंकण्याच्या जिद्दीने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विटाचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेले आहे दोन मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष लढलेले खासदार विशाल पाटील हे काँग्रेसचे असून यांना भरघोस असे मतदान मिळाले आहे त्यामुळे काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी जिल्ह्यात पाच आमदार निवडून आणण्याचा विडा उचललेला आहे या मतदारसंघामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हेही आमदारकीसाठी इच्छुक आहेत तेही प्रयत्न करत असेल तरी विटा परिसरातून अपेक्षित प्रतिसाद मिळेलच असे नाही जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांची धनगाव पाणी योजना ही बदलत्या राजकीय परिस्थितीत पूर्ण होऊ शकली नाही त्यांची ही राजकीय भूमिका अद्याप अस्पष्ट असल्याने पडळकर गटाला फारशी संधी दिसत नाही तसेच या मतदारसंघात येऊन विधानसभेत जाण्याच्या तयारीत असलेले डॉक्टर जितेश कदम यांनी एकेकाळी सांगली लोकसभेची तयारी चालवली होती त्यानंतर त्यांनी कधी सांगली विधानसभेसाठी संधी मिळते काय याची चाचपणी केली मात्र पलूस कडेगावमध्ये तर विश्वजित कदमामुळे संधी मिळणे कठीण आहे म्हणून आता खानपूरचा रस्ता शोधला आहे मात्र बाहेरील लोकांना या मतदारसंघात फारसे स्थान मिळेलच याची खात्री दिसत नाही विट्याचे माजी नगराध्यक्ष पाटील हे कोणत्याही स्थितीत विधानसभेत जायचंच या जिद्दीने तयारीत आहेत तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर राजकीय ताकदही वाढवण्याचा प्रयत्न आटपाडी तालुक्यात सुरू आहे यामुळे या मतदारसंघात खरी लढत बाबर विरुद्ध पाटील अशीच होण्याची दाट चिन्हे दिसत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभूते आणि लोकसभा निवडणूक लढवलेले पैलवान चंद्रहार पाटील हे दोघे याच मतदारसंघातील आहेत महायुतीमध्ये शिंदे शिवसेनेला आणि महाविकास आघाडीतून उभाटाला ही जागा आग्रहाने पदरात पाडून घेण्याचे प्रयत्न होतील यानंतर या मतदारसंघातील चित्र स्पष्ट होणार असले तरी जागा वाटपापूर्वीच या मतदारसंघातील बाबर पाटील अशी लढत मतदाराने गृहित धरलेली आहे चला तर पाहूया खानापूर आटपाडी या विधानसभा मतदारसंघामध्ये राजकारण कसं रंगत आलेलं आहे टेंबू योजनेच्या पाण्यावर या मतदारसंघाचे राजकारण एकोणीसशे पंच्याण्णव पासून होत आले आहे भाजप शिवसेना यांचे सरकार एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यात सत्तेवर आले त्यावेळी जिल्ह्यातील खानापूर आटपाडी तत्कालीन वांगी भिलवडी कवटे महाकाळ शिराळा आणि जत या पाच मतदारसंघातून पाच आमदार निवडून आले होते त्यावेळी या पाच आमदारांनी म्हैसाळ ताकरी आणि टेंबू या योजनेसाठी युती सरकारला पाठिंबा दिला आणि या या सिंचन गती मिळाली गेल्या दोन दशकात पाणी दुष्काळ टापूत फिरल्याने जसे अर्थकारण बदलले तसेच राजकारणही बदलले गेले बाबर यांनी टेंबू योजनेसाठी आग्रह धरत राजकीय तडजोडी करत सहाव्या टप्प्याचा आग्रह धरला आता या योजनेला मंजुरीही मिळाली असून साडेपाच हजार कोटींच्या खर्चाच्या सहाव्या टप्प्याच्या पूर्तीनंतर मतदारसंघातील एकही गाव कृष्णेच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही या भरवश्यावर सध्या बाबर गट मतदारांना सामोरं जात आहे गेल्या पाच वर्षात हजारो कोटी रुपये विकास कामावर खर्च केले असून बाबर यांच्या पश्चात हा गट पुन्हा ताकदीने उभे करणे आणि मतदार संघावर प्रभुत्व राखणे हे बदलत्या राजकीय स्थितीत सुहास बाबर यांचे देह आहे तर मंडळी या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद